बीडमध्ये सुप्रिया सुळे यांच्या दौऱ्याबाबत संजय देशमुख यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुरुवातीचा घटनाक्रम ग्राउंड लेव्हलला सुरू असल्याची दहशत, गुंडगिरी, अपहरण, खंडणी, खून हे कशामुळे आणि कोणामुळे चालू होतं या संदर्भात आम्ही चर्चा करणार आहोत. गावकऱ्यांच्या भूमिकेशी मी सहमत असतो. गावकरी जे निर्णय घेतील त्यावर पुढील दिशा ठरते. माजी आमदार अब्दुल सत्तार यांनी म्हटले आहे, रावसाहेब दानवे माझे दाजी, मी त्यांचा दाजी, आम्ही मित्र पण आहोत. दाजी भाऊजी नाराज आहेत. रावसाहेब दानवे यांनी राजकारणातील काही आचारसंहिता पाळायला पाहिजे. आपल्या मतदारसंघाचा विकास कसा होईल हे पाहिले पाहिजे. रावसाहेब दानवे एकनाथ शिंदे यांच्या आदेशाचे पालन करावे असा सल्ला सत्तार यांनी दिला आहे. राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार अशा बातम्या चालू नका. गेल्या काही दिवसापासून अशाच काही चर्चा सुरू आहेत. त्यावर आता नामांकित पत्रकार सुद्धा बोलू लागले आहेत. याचंच आश्चर्य वाटतं. दोन वेगवेगळ्या पक्षातील लोक चांगल्या कामासाठी एकत्र येऊ शकत नाहीत अशी पत्रकारांची धारणा झालेली दिसत आहे. हे चित्र पाहून मनाला वेदना होतात, असं जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. बीड संतोष देशमुख हत्यामध्ये मस्साजोगच्या ग्रामस्थांनी आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. लहान मुलं, वयोवृद्ध आणि सर्व गटातील लोकांसह महिलाही या आंदोलनात सामील होणार आहेत. 2 दिवस अन्नत्याग आंदोलन केलं जाईल. या आंदोलनाची दखल घेतली नाही तर पाणीत्याग आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांनी मंत्री आदिती तटकरे आयोजित नामदार आदिती चषक स्पर्धेत पंचांनी दिलेला निर्णय अनेकांना मान्य नसतो. मग आरडाओरडा सुरू होते. स्लो मोशनमध्ये कळतं की आरडाओरडा करणाऱ्यांपेक्षा निर्णय देणारा पंच योग्य असतो, अशी कोपरखळी त्यांनी यावेळी पालकमंत्री पदाचे दावेदार असलेल्या भरत गोगावले यांना मारली. रत्नागिरी व दापोली नगर पंचायतीमधील शिवसेना ठाकरे गटाच्या 5 नगरसेवकांनी वेगळा गट स्थापन केला आहे. हे पाचही नगरसेवक उद्या शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी या नगरसेवकांनी राष्ट्रवादीतून शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना महागात घेतले असा आरोप दमानिया यांनी केला होता. दमानिया यांचं ढोंग उघडं पडलं आहे. उलटा चोर कोतवाल को डाटे असा हा प्रकार आहे. जो ऑनलाईन दमानिया यांनी मिळू शकत नाही, आमच्या शेतकऱ्यांना कसं मिळणार, असा सवाल ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केला आहे. धाराशिवमधून मोठी बातमी समोर येत आहे. जिल्ह्यात भीषण अपघात झाला आहे. टेम्पो आणि दुचाकीची धडक झाली. या अपघातामध्ये तिघांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात इतका भीषण होता की अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालं असून तिघांचा मृत्यू झाला आहे. छावा चित्रपटाबाबत महत्त्वाची माहिती समोर येत आहे. 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने पहिल्या 3 दिवसात बॉक्स ऑफिसवर दणक्यात कमाई केली. ॲडव्हान्स बुकिंगसुद्धा झाल्याने त्याचाही फायदा पहिल्या आणि दुसऱ्या दिवसाच्या कमाईत झाला. आता चौथ्या दिवसाच्या कमाईचे आकडे समोर आले आहेत. मात्र सोमवारच्या परीक्षेत विकी कौशलच्या या चित्रपटाला मोठा झटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
चॅम्पियन्स ट्रॉफीला उद्यापासून सुरुवात होत आहे. जसप्रीत बुमराह आधीच संघात नाही आहे. वैयक्तिकरित्या मोहम्मद शमी देखील लय शोधण्यासाठी चाचपडत आहे. अशा परिस्थितीत दुबई टीम इंडियाचे बॉलिंग कोच मॉर्नी मॉर्केल अचानक दुबईहून मायदेशी परतल्याची बातमी आहे. यामागचे वैयक्तिक कारण असल्याचे सांगितले जात आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.